ती पोरं चांगली निघली त्या अर्थी धन्यता पोराला द्यायची नाही, धन्य माता पिता आहे. ती बिलं काढताना जरा संप्रदाय उलट्या डोक्याचा संप्रदाय आमचा. का बरं? बिलं काढायची तर ज्याच्या नावाचा ट्रॅक्टर लावा त्याच्याच नावानं बिल निघावं का नाही? पण ट्रॅक्टर लावायचा आमच्या अक्षय दादाचा आणि बिल निघायचं बाबूराव महाराजाच्या नावानं, असं जमल का सांगा बरं? कसं पुण्य करायचं आपण आणि बिल काढायचं आपल्या मायबापाच्या नावानं, हे जमतं का बोला? आपण चांगलं वागायचं, धन्यवाद आपल्या मायबापाला का तर म्हणजे सुरुवात तिथून आहे. मी नेहमी सांगतो, माणसानं चालत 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 एवढं मोठं व्हावं की मोठं झाल्यावर त्याचा हात आभाळाला टेकावा, पण आभाळाला हात टेकले होते ना जमिनीवरच्या माणसाला विसरता कामा नये. तसं चिरंजीवानं किती उत्तुंग भरारी मारावी आणि आपल्या प्रपंचात फार मोठं नावलौकिक कमवावं, भरपूर सत्ता संपत्ती ऐश्वर जमा करावं, पण हे सगळं झालं कुणामुळं? ते आपल्या मायबापाच्या पुण्याईनं झालं. म्हणून धन्य माता पिता तयाची. म्हणून नानींना द्यावे तेवढे धन्यवाद थोडे. दोघाही पती पत्नींना अतिशय चिकाटीनं केलेला प्रपंच आहे. माझ्यापेक्षा तुम्हा सगळ्यांना सगळं चांगलं माहिती आहे. मी तर फार लहान होतो तेव्हा बाबा मिरजेत यादव वस्तीवरती यायचे. आम्ही त्यांच्या हातनं बरेचसे पेरूसुद्धा खाल्लेले. मी लहान असायचो मराठी शाळेत असताना तेव्हापासूनच हा परिवार अतिशय दुर्गम भागात, तिथं पाहिलं परिसरात तर कुठं दुकान नाही, कुठं काही बाजार नाही, काही नाही, काही नाही. एवढ्या दुर्गम भागात राहून सुद्धा प्रपंच उभा करणं याच्यासाठी धमक असावी लागते. धमक प्रपंचात शास्त्र सांगतं चार प्रकारचे पुरुषार्थ आहेत, धर्म, अर्थ, काम, मोक्ष. चार प्रकारचे पुरुषार्थ आहेत. त्यातला अर्थ म्हणजे पैसा हा पुरुषार्थ आहे. चिकाटीनं प्रपंच उभा करणं. काही लोक शून्यातनं विश्व उभा करतात हो, आणि काही लोकांना आधी शून्य निर्माण करावा लागतो. तशी ही दोघं पती पत्नी शून्यातनं विश्व उभा करणारे तर आहेतच, पण आधी त्यांनी शून्य निर्माण केला आणि या शून्यामध्ये आपल्या सगळ्या चिरंजीवाला संस्कार नावाचं बीज चारलं आणि त्या संस्कार नावाच्या बीजाच्या बुडावरती ते सगळं नंदनवन फुलले गेलं. म्हणून माझं असं मत आहे, या गोकुळात सगळ्या गोष्टी आज इथं हजर आहे, काय नाही हो, सगळंच हजर आहे. या गोकुळात सगळे हजर आहेत, पण गोकुळात आशीर्वाद देणारे नंद बाबा आणि यशोदा नाही, याचा खेद आहे. विठ्ठल. काय नाही मिळालं आज इथं पाहिलं तर या वस्तीवर काय नाही असं नाही, सगळ्याच गोष्टी आहेत. इथं चार चाकी गाडी सुद्धा दारात येते, इथपर्यंत रस्ते तयार झाले, सगळ्या गोष्टी तयार झाल्या, म्हणजे गोकुळ तयार झालं ना. पण गोकुळात आशीर्वाद देणारे नंद बाबा आणि यशोदा मैया राहिली नाही. जगाच्या पाठीवर लाखोवधी लोक तुम्हाला भेटतील, कोट्यवधी लोकांचा संबंध तुमच्यासोबत येईल, हजारो लोकांच्या ओळखी तुमच्या होतील, पण टाटा बिर्ला अंबानीनं शाबासकी देणं आणि माय बापानं शाबासकी देणं यात फरक आहे. सज्जन हो, या दोघांच्या शाबासकीतला फरक एका मिनिटात सांगतो. कदाचित या भावंडापैकी एखादा फार मोठा होईल आणि आमदार साहेब, खासदार साहेब, पंतप्रधान, मुख्यमंत्री त्यांच्या पाठीवरनं हात फिरवतील आणि शाबासकी देतील, भले शाबास, पण फरक नीट आहे का? नानीनं शाबासकीत नानीच्या जे आपुलकीन प्रेम होतं ते पंतप्रधानाच्या शाबासकीत नाही, हा खेद आहे. फरक इतकाच आहे हो. गए हो वापस कभी आते नहीं, वापस आती है उनकी याद.
होता सोन्याचा संसार, माझ्या राणीचा दरबार. कशी काळाची चाहूल आली. काय कुटुंब होतं, बाग सुखाची करपून गेली. कस विपरीत झालं सार, होता सोन्याचा संसार, माझ्या राणीचा दरबार. चिमन पिलानो कुशीत या, करीन तुम्हावर माया. जीव लावला हो लेकरांना. काळजातल्या ममतेची धरीना तुम्हावर छाया. काय मागाव मी देवा, हे घर सुखात माझ ठेवा. काय मागाव मी देवा, घर सुखात माझ ठेवा. घर सुखात माझ ठेवा. होता सोन्याचा संसार, माझ्या राणीचा दरबार. काय आनंद होता नानी असताना. हा परिवार यादव परिवार, गोकुळ होतं गोकुळ. आणि गोकुळातल्या डोक्यावर हात फिरवणारी माय म्हणजे आमची नानी होती, लक्षात ठेवा. जगाच्या पाठीवर सगळ्या पैसे कौन से है वो चीज जो बाजार में नहीं मिलती, सब कुछ मिल जाता है लेकिन माँ नहीं मिलती. सगळं मिळेल हो जगाच्या पाठीवर, पण गेलेली आई पुन्हा माघारी यायची नाही. शास्त्र तर असं म्हणतं, एखाद्याचं घर पडलं भूकंपात तर पुन्हा बांधता येईल. एखाद्याची जमीन गेली रस्ता रुंदीकरणात, पुन्हा विकत घेता येईल पैसा मिळाल्यावरती. एखाद्याची गाडी घराच्या समोरनं फायनान्सवाल्यानं उडून नेली, पुन्हा दुसरी विकत घेता येईल. एखाद्याची पत्नी मृत पावली, पुन्हा दुसरं लग्न करता येईल. पण माय निघून गेली तर पुन्हा सख्खी माय पुन्हा आणता येत नाही. सज्जन हो, 9 महिने 9 मास या उदरात तिनं वागवलं. उपकाराची गणना करायला गेला तर उपकार मोजता यायचे नाही. आभाळाचा कागद करू द्या, समुद्राची शाई करू द्या, मेरू पर्वताची लेखणी करू द्या, नाही उपकार तिचे फेडता यायचे. शास्त्र तर असं म्हणतं, आम्ही आमच्या शरीराची चमड्याची कातडं करून बाहेर काढावं आणि त्या कातड्याची चप्पल तयार करावी, तरी त्यांचे उपकार फिटायचे नाही. काय द्यावे त्याशी व्हावे उतराई, ठेवीत हा पायी जीव थोडा. आणि उपकार किती केले असा प्रश्न विचारला तर त्याचं उत्तर एका वाक्यात देऊन टाकलं, अनंत. आई ग थोर तुझे उपकार, आई ग थोर तुझे उपकार, 9 महिने 9 दिवसांनी केले कृतार्थ, जन्म देवोनी देवोनी थोर मला संस्कार, आई थोर तुझे उपकार. असुनी माझा स्वभाव व्यर्थ, परी मी लाडकी तुझे अपत्य. असुनी माझा स्वभाव व्यर्थ, परी मी लाडकी तुझे अपत्य. देवनी थोर मला संस्कार, आई थोर तुझे उपकार, आई ग थोर तुझे उपकार, उपकार. एक दोन उपकार नाही हो. खिशातला पैसा बघून प्रेम करणारी माणसं तुम्हाला लाखो भेटतील. सज्जन आहो तर रोज फिरतो आम्ही कीर्तनाला. ज्याच्या खिशात पैसा आहे त्याला जगाच्या पाठीवर किंमत आहे, लक्षात ठेवा. धनवंता लागी सर्व मान्यता आहे जगी, पण पैशा तेरा तीन नाम परशा परशु परशुराम. पैसा बघून माणसं आवाज द्यायला लागली. एखाद्याकडे अजिबात पैसा नको द्या, आपा डायरेक्ट माणसं आवाज देतात, ए परशा, अरे तलावात फुलं टाकायला येतो का? थोडा पैसेवाला असू द्या, परशु येतोस का रे राजा, माझ्या गाडीवर एक जागा शिल्लक आहे. आणि अतिशय धनिकण श्रीमंत असू द्या, परशुराम पाटील गाडी लावून देतो, तेवढं घरदार या. पैशा तेरा तीन नाम हे कुणाकडे पाहून धनवंता लागी सर्व मान्यता आहे जगी. लक्षात ठेवा, ज्याचा रास होणार आहे त्या संपत्तीचं नाव आहे धनदौलत. पण ज्याचा कधी रास होणार नाही त्या दोन गोष्टींची नाव आहे, एक पुण्य आणि दुसरं प्रेम. एक पुण्य कधी संपायचं नाही आणि दुसरं प्रेम आईनं केलेलं कधी संपायचं नाही. दर दिवशी तुम्हाला आईच्या प्रेमाची आठवण होईल, पण दर दिवशी ते प्रेम वाढत जाईल, कमी कधी व्हायचं नाही. अहितापासून काढीती. ज्ञानोबा माऊलीची ज्ञानेश्वरी तर गोड सांगते, हित देऊनी वाढविती नाही श्रुती पुरवती माऊली जगा. माऊली म्हणजे आई कुणाला म्हणावं? अहितापासून काढीती म्हणजे अहित गोष्टीपासून लेकराला बाजूला काढते, त्याला चांगलं वाईट शिकवते आणि हित देऊनी वाढविती. उदाहरणार्थ लहान लेकरू असेल, त्यांना एखादी शिवी शेजाऱ्याच्या पोराच्या नादानं दिली तर त्याला लवकर जवळ घेते, ए पोरा तुला कळतं का, अशी अपशब्द तोंडातनं उच्चारू नये, तुझ्या बापानं पाहिलं तर लय मारील तुझा बाप, अशी शिव्या कधी देऊ नये. मग तुकार पोरांच्या संगतीत फिरू नये, अभ्यास करावा, फार मोठं व्हावं, बापाचं नाव मोठं करावं. अहितापासून काढी ती, तिनं शिकवलं शिव्या देणं वाईट आहे. आणि पुढचा उपकार केला तिनं, हित देऊन वाढवी ती. काय हित दिलं तिनं? तिनं अभ्यास करायला शिकवलं, हा हित आहे. मला तर असं वाटतं आज यादव परिवारात एवढं सगळं भरभराट झाली, या गोष्टीला कारणीभूत दोघंही पती पत्नी हे लक्षात ठेवा.
कदाचित त्यांनी शून्यातनं विश्व उभं केलं असावं, उभं केलं असावं असं म्हणण्यापेक्षा दोघाही पती पत्नीने इतका चिकटीनं प्रपंच केला, यातल्या आपल्या कुणालाही काहीच कळत नव्हतं. एवढी गरिबीचे दिवस होते. आपल्या ह्या तलावाचं काम फार वर्षापूर्वी झालेलं आहे. यातली बरीचशी मंडळी त्याच्या साक्षीदार आहेत त्या तलावाच्या कामाची. त्या काळ असा होता, दिवसभर कोणाच्या तरी शेतात कामाला जावं तेव्हा संध्याकाळी चूल पेटायची. आता गॅस आला हो, आता हॉटेलचं जेवण आपल्याला गोड वाटू लागलं, आता आपण पार्सल घेऊन येतो. पण एक दिवस असा होता, आपल्या माय बापानं दुसऱ्याच्या शेतात जाऊन सालानं जाऊन तिथून पैसे आणावे, उदरनिर्वाहासाठी घरी आल्यावर भाकरी थापाव्या. या आईनं फोटो दिसणाऱ्या सगळ्या चिरंजीवासाठी तीनही ऋतूत काम केलंय, तीनही ऋतूत. मी देतो पुरावा तुम्हाला, म्हणजे पटेल लगेच तुम्हाला. आता पावसाळा सुरू झाला, पावसाळ्याच्या दिवसात गरिबीनं तुम्हाला छत्री मिळाली नसेल, पण तुमच्या नानीचा पदर तुमच्यासाठी छत्री झाला असेल हे लक्षात ठेवा. कोण म्हणतं नानीनं उपकार केला नाही, लय मोठा उपकार केला हो तिनं. आता आम्हाला छत्री घ्यायला पैसे आले, त्या काळी कुठं होते पैसे? पावसाळ्याच्या दिवसात आमच्या नानीचा पदर स्वतः भिजली पावसात, स्वतः भिजली, पण आमच्या लेकरांवरती माईचा पदर लहान तिनं लेकरांना छत्री तयार केली. त्याच पदरानं ऋतू बदललं की कामही बदललं. पावसाळा झाला की हिवाळा येतो, त्याच हिवाळ्याच्या दिवसात आमच्या नानीच्या पदरानं आम्हाला मऊ मुलायम उबदारपणाची जाणीव दिली असेल. आणि त्या काळी आमच्या नानीचा पदर आमच्यासाठी स्वेटर झाला असेल. कुठं मिळत होता स्वेटर आणि जर्किन आणि चादर, काय मिळायचं? या आईचा फाटका पदर आमच्यासाठी चादर झालता हे लक्षात ठेवा. सोन्याची चादर होती ती का साधी चादर होती का? या चादरीच्या उभेमुळे आम्ही सगळेजण घडलोय, लक्षात ठेवा. सगळ्यात आधी तिनं पावसाळ्यात आमच्यावरती छत्री धरली, पावसाळ्यापासून संरक्षण केलं. जशी एखादी कोंबडी आपल्या पाखरा पिलांना पंखाखाली घेते आणि त्यांना उबदारपणाची जाणीव देते, तशी आमच्या माईनं पावसाळ्यात छत्री झाली, हिवाळ्याच्या दिवसात मऊ मुलायम चादर झाली. आणि जसं का उन्हाळा जवळ आला तसं आमच्या माईनं स्वतः अनवाणी पायानं चालली आणि त्याच पदराचा लेकरांवरती छत्र धरलं आणि उन्हापासून संरक्षण केलं, हे लक्षात ठेवा. गरिबीच्या काळात केलेले उपकार माणसानं कधी विसरू नये. आपल्यावरती उपकार करणारे मातृदेवो भव, पितृदेवो भव, अतिथी देवो भव, आचार्य देवो भव, लय उपकार केले हो त्यांनी, लय उपकार केले. महाराज तर म्हणले, ज्याच्या ज्याच्या जीवनात माय जिवंत तो सगळ्यात भाग्यवान पुरुष आहे. पण ज्याच्या जीवनात मायबाप जिवंत आहे आणि जिवंत असून सुद्धा तो चांगलं बोलत नाही, तो त्याच्यासारखा पापी माणूस नाही. घरी माता पितरा, उघडा ज्ञानेश्वरी लगेच पुरावा, घरी माता पितरा धड बोली नाही संसारा, हे विश्व भरे आदरा मूर्खोच ऐसा. ज्ञानोबा माऊली म्हणले तो मूर्ख आहे माझ्या लेखी, मूर्ख. मायबाप जिवंत आहे तर त्यांना नीट बोलत नाही, तो मूर्ख आहे हो. पण मायबाप जिवंत आहे, त्यांच्या जवळ जातो, त्यांच्या पाया पडतो. एक वाक्य बोलू का? माफी मागतो सगळ्या संप्रदायाची. हे दोन हात देवानं तुम्हाला मला दिले, हे दोन हात सज्जन हो मायबापाच्या सेवेत म्हातारपणात लावा. नारदाच्या गादीवर शपथ घेऊन सांगतो, हे हात पुन्हा पुन्हा पुढे पसरायची वेळ देव कधी येऊ देत नाही. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
मग अशा पवित्र तिथीवरती मरण आलेल्या आईला म्हणायचा अधिकार आहे शेवटचा दिवस गोड व्हावा. हा शेवट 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 म्हणजे नेमका काय? तर सामान्य लोकांच्या दृष्टीने विचार केला अभंगाचा तर अतिशय सोपा आहे. महाराज म्हणले ज्या अर्थी शेवट आहे त्या अर्थी कुठेतरी सुरुवात असायला पाहिजे. शेवट कधी तयार होतो? सुरुवात केल्यावरच शेवट होतो ना. नाहीतर गुरुजींनी प्रश्न विचारायला सुरुवात केली म्हणजे एखादा माणूस मिरढे गावातून आईवडीला जाऊन किती तासात पोहोचेल? त्यानं सांगितलं मी 2 तासात जाईल. एकानं उत्तर दिलं म्हणले मी 15 मिनिटात जाईल. एक म्हणलं मी 5 मिनिटात जाईल. एक म्हणलं मी पोहोचणारच नाही. गुरुजी म्हणले का एक म्हणतो 2 तासात जाईल, एक म्हणतो मी 10 मिनिटात जाईल, एक म्हणतो 5 मिनिटात जाईल. तू का रे म्हणतो जाणारच नाही? म्हणजे त्यांनाच विचारा. 2 तासवाल्याला गुरुजी म्हणजे का जाणार नाही? 2 तासात तू का जाणार? म्हणजे गुरुजी चालत गेलं तर 2-1 तास लागतील मला. दुसरे म्हणजे तू का 10 मिनिटात जाणार आहे? गुरुजीला उत्तर दिलं त्यांनी, म्हणजे सायकलवर गेलो तर 10-15 मिनिटं लागतील बुवा. अरे तू 5 मिनिटात कसं काय जाशील बुवा? म्हणजे टू व्हीलर घेतली तर 5 मिनिटात जाईल. चौथ्याला म्हणजे तू जाणारच नाही कसं काय? म्हणजे चालायला सुरुवात करणार नाही ना. चालायला सुरुवात केली तर वाडीत पोहोचल, पण सुरुवातच केली नाही तर पोहोचल कसा? याचा अर्थ असा, शेवट ज्याला प्राप्त होतो त्यानं कुठंतरी सुरुवात केली असावी. महाराज म्हणजे माझ्या जीवनातला शेवट ज्या अर्थी आला त्या अर्थी मी सुद्धा कुठंतरी सुरुवात केली. माझी सुरुवात कुठून? आताची सुरुवात नाही, भक्त प्रल्हाद ही जगद्गुरु तुकोबांची सुरुवात आहे. तुकाराम महाराज हे नाव आता कळलं. महाराजांचं हे 8वं पिढीतलं उद्धार आहे, 8व्या पिढीतला. विश्वंभर बाबा हे तुकाराम महाराजांचे मूळ पुरुष. मी सासवडच्या पालखीतल्या कीर्तनात सांगितलं होतं, विश्वंभर बाबा पहिले पुरुष. या विश्वंभर बाबाला 2 मुलं, एक हरी आणि दुसरा मुकुंद. मुकुंदाचा वंश पुढं माझ्या वाचनात आला नाही आणि तसं काही कुठल्या पुस्तकात माझ्याही वाचनात आलं नाही, कदाचित नसावं. पण विश्वंभर बाबाला 2 मुलं, हरी मुकुंद. या मुकुंदाचा वंश पुढं कुणाला माहिती नाही, पण हरीला पुत्र झाला विठोबा. पहिल्यांदा झाले विश्वंभर बाबा, पुढं झाले हरी, हरिपुत्र विठोबा, विठोबाचा पुत्र पदाजी, पदाजीचा पुत्र शंकर, शंकराचा पुत्र कानोबा, कानोबाचा पुत्र बोलोबा आणि बोलोबाचा पुत्र जगद्गुरु तुकाराम महाराज. किती माणसं झाली? 8. या 8व्या पिढीत तुकाराम महाराज आहेत. जसं उदयनराजे भोसले आपण यांना 11वे 13वे वंशज काहीतरी म्हणतो शिवाजी महाराजांचे, तसे तुकाराम महाराज हे 8वे वंशज होते विश्वंभर बाबाचे. आणि मग म्हणले परंपरेला आणि परमार्थाला सुरुवात केली कधी? हे आता नाही हो. भक्त प्रल्हादापासून जे जे झाले अवतार तुका त्यांचे बरोबर सगळ्या अवतारात म्हणले मी परमार्थ करायला सगळ्यात पुढंच आहे. आणि या परमार्थाच्या जोडावर म्हणले मी जिथं जाईल त्या अवतारात परमार्थच केला, एवढा परमार्थ केला, एवढा परमार्थ केला, शंखजांबुडी फुकला, इतुकाची वेळ वाया गेला. तेव्हा बंडूबाबा गोळेगावकर नावाचं एक जुनं भजनी होऊन गेलं बघा, आमच्या आप्पांना माहीत असेल. बंडूबाबा गोळेगावकर काय जुनी भजने असायची हो, बैठकी भजन असायचं, भजनप्रिय माणसं असायची. आता ही आप्पांसारखी मोजकी माणसं राहिली ज्यांना भजनाची आवड आहे. महाराजही त्यांच्या समवेत आले. आता कोणाला भजनाची आवड नाही. आमच्या यादव वस्तीवर मारुती नाना नावाचं पेटी मास्तर निघून गेलं तर आमचं भजनच बंद पडलं. नाही तर दर एकादशीला गुरुवारचं, शनिवारचं, सोमवारचं पुढं घालून बायका आणायचं, नाना चला भजनाला, चला भजनाला. आता भजनाची आवड राहिली नाही माणसाला. आता सगळं पैशात मोजायला लागली माणसं. काही भजनप्रिय माणसं राहिली नाही हो. भजन हे पैशासाठी करू नये, भजन आत्मा आनंदासाठी करावं. आनंद ज्यातनं मिळतो त्याला भजन म्हणावं. काय सोहळ्यातलं भजन आहे हो. मला 20-21 दिवस वारीत चालल्यावर येताना रात्री वाटत नव्हतं कसा सोहळा सोडून जावं. तसं माहेरातनं सासरी लेक जाते, सासरी जाताना तिच्या डोळ्यात पाणी येतं ना, तसं सगळ्या वारकऱ्याच्या डोळ्यात पाणी आलं होतं. रात्री मी कीर्तन करून निघालो तर रातच्या 1ला निघालो. कुठल्या वारकऱ्याला म्हणलो नाही मी जातो आता, नाही तर त्यांना जातो म्हणलो असतो तर मला येऊ दिलं नसतं. कारण 6 वाजता कीर्तन चालू असताना शहापूरची 20 लोक दिंडीतनं आमच्या ट्रॅव्हल्सतून निघाली होती घरी. जाताना 20च्या 20 लोक रडून गेली जाताना. सगळ्याला माहिती आहे हा आनंद वेगळा जगाच्या पाठी कुठं भेटायचं नाही. तुका म्हणे तर भजन प्रमाण काय थोरपण जाळावे. त्याच्याला टाळ पकवाज विना ऐकायची सवय लागली, त्याला बाकी तुच्छ वाटतं सगळं तुच्छ. काय दान करणारी माणसं माऊलीच्या सोहळ्यात आहे. इथं शिंगणापूर पाठीवर एका माणसानं पिठलं भाकर दिली नांदेडच्या. ऐका पोरं हो, पिठलं भाकर दान केलं त्या नांदेडच्या माणसानं. किती भाकरी केली असतील त्यानं. भाकरी थापायला 2500 महिला रोजानं लावल्या होत्या आणि एका बाईला 400 रुपये हजेरी होती. बसल्या बसले हिशोब करा, 2500 बायकांचं 400 रुपये हजेरीनं पैसे झाले किती? 10 लाख रुपये. माझं इंजिनिअरिंग झाले म्हणून मला गणित लवकर येईल. 10 लाख जर बायाची हजेरी झाली तर पैसे किती लागले असतात? मालकाची एकंटी गाठ घेतली आणि मालक साध्या गमच्यावर होता, मळकी कपडे अंगा होती. मी म्हटलं साहेब तुमचं गाव? <laughs> म्हणजे नांदेड. आणि मग पिठलं भाकर देत आहे. त्याचं म्हणजे माऊलीच्या कृपेनं चांगलं झालं सगळं, थोडंफार दान केलं मग काय होतंय, फुल नाही फुलाची पाकळी. म्हणलं मग खर्च किती आलाय? म्हणजे नाही लय खर्च आलाय. म्हणजे बायका तर एकरात दिसते ते, चुली एकरभर चुलच होत्या नुसत्या. किती दिवस स्वयंपाक चालू आहे? म्हणजे माऊलीचा सोहळा सासवडात होता तेव्हा आम्ही चूल पेटावली. चूल कुठं पेटावली? शिंगणापूर पाटील. आणि माऊलीचा सोहळा होता सासवडात. हा म्हणलं बाबा तरी अंदाजी खर्च? हे म्हणजे कशाला हिशेब लावत बसतोय तेव्हा. मग म्हणलं हे टेम्पो बिम्पो भाड्यानं आणलं काय? नाही म्हणजे हे सगळं आपलंच आहे. मग टेम्पो आणलं कशाला होतं? क्विंटलनं धान्य आणलं होतं, क्विंटलनं बाजरीचं पीठ, क्विंटलनं डाळी, क्विंटलनं तेलाचं डबं, सगळं मोठं मोठं टेम्पोचे टेम्पो. म्हणलं किती अंदाजे खर्च येईल? <laughs> म्हणजे लय नाही याचा पण 3-3.5 कोटी येईल. काय म्हणला बुवा? 3-3.5 कोटी माझी, माझ्या शेजारच्या चुलत्याची आणि आमच्या अख्ख्या वाड्याची जरी इस्टेट इकली तरी तितकं पैसे गोळा व्हायचं नाही. तेवढं त्यानं वाडीच्या सोहळ्यात नुसतं पिठलं भाकरीला घालवलं. तुम्ही सगळ्यांनी बघितलं असेल शिंगणापूर पाटी पिठलं भाकर म्हणून. एवढी रुचकरण स्वादिष्ट. सांगण्याचं तात्पर्य काय, नी नावे दान करून गेला. एका वारकऱ्यानं प्रस्थानाच्या आधी नांदेडचाच वारकरी 1,06,00,775 रुपयाचा सोन्याचा मुकुट माऊलीला दिलाय. 1,06,00,775 रुपये माऊलीच्या सोहळ्यात माऊलीच्या समाधीलाच अर्पण केला मुकुटाला. काय दान करणारी माणसं आहे हो. कोणी बिसलरीच्या बाटल्या देतंय, कोणी चहा देतंय, कोणी बिस्किटचं पुडं देतंय, कोणी कुरकुर वाटतंय, कोणी खारी वाटतंय, कोणी काही वाटतंय.
पण हे वाटायला सगळ्यात पुढं पुणे जिल्हा आहे. मला असं वाटतं सातारा जिल्ह्यापर्यंत त्यातले त्यात बरं आहे, पण इथनं खाली गेल्यावर जरा तारांबळच आहे. आपल्या लोंढापर्यंत फलटणपर्यंत येणारीची संख्या जास्त आहे. पण लोक आपल्यापासून खाली गेल्यावर द्यायची नाही ती, पण आपण गोळा केलं हिसकून घेतील. द्यायचं कुठलं आलंय तेव्हा देणारा समाज खरा पुणे जिल्ह्यात इतकं दान लोकांनी केलं. महाराज म्हणले मी सुद्धा याच लातूर तुवान वंशातला आहे माणूस. महाराजांकडे किती दान होतं? 350 वर्षापूर्वी, आता 375 वर्ष झाली, 375, 375 वर्षापूर्वी 65 लाख रुपयाची जागिरी तुकाराम महाराजांची होती. आणि ही 65 लाखाची जागिरी महाराजांनी एका भयंकर दुष्काळात दान करून टाकली होती. पण इतक्या मोकळ्या मनानं दिलं होतं आपा की देताना कुठल्या प्रकारची नोंद केली नव्हती. अमुक अमुक सोनवडीच्या चव्हाण आपाला एवढं दिलं, त्यांच्या जोडीदाराला एवढं दिलं, शूटिंगवाल्याला एवढं दिलं, कुठली नोंद नाही. मग जाताना आपल्यासारखा एक प्रामाणिक माणूस आला तुकाराम महाराजला म्हणला, महाराज एवढं सगळं मोकळ्या मनानं देत आहे 65 लाख. आता त्या काळात सोन्याचा दर होता 14 रुपये तोळा. जागा आहे का तुम्ही? 65 लाख कधीचे? 14 रुपये तोळा सोनं असतानाचे सगळे दान केले. किती कोटी होतात तुम्ही बघा आता. एवढे दान केले आणि एक जण प्रामाणिक आला, म्हणला महाराज एवढं दान करताय पण माघारी कधी द्यायचं? तुकाराम महाराज म्हणले का सामान चांगला प्रश्न विचारलायस, माघारी कधी द्यायचं? हा द्या म्हणजे तुम्हाला जेव्हा तुम्हाला पाऊस पडल, पीक पाणी होईल, धनधान्य समृद्धी होईल तेव्हा द्या म्हणजे आणून मनानं. महाराजांनी त्या काळात दिलेलं अजून जी गडी घेऊन गेलं माघारी काय फिरागलं? इतकं इमानदार लोक असतील असं वाटतंय का तुम्हाला? पण एवढं सगळं लोकांनी बुडावलं म्हणून महाराजांनी कुठला देवदेव घातला नाही, कुठलं लिंबू उतरून टाकलं नाही, कुठल्या मिरच्या टाकल्या नाही, कुठल्या देवीला नवस केला नाही, कुठलं लिंबू नारळ उतरून टाकलं नाही, कुठं करणी केली नाही, कुठं बोकाड कापलं नाही, कुठं कोंबडा कापला नाही पांढऱ्या पकाचा. मग महाराजांनी केलं काय? महाराज म्हणले बरं झालं हे धन मला पाप करायला प्रवृत्त करत होतं. तुका म्हणे धन धनासाठी घेती प्राण. आता बरं झालं बाबा हे धन निघून गेलं. एवढ्या मोकळ्या मनाचा माणूस सापडेल का हो? आणि मग त्या तुकाराम महाराजांनी आता सावकारकी संपली, आणि सावकारकी संपल्यावर करायचं काय? सावध बसा बरं का. सावकारकी संपली आता करायचं काय? महाराजांनी लक्षात केलं, म्हणले आता टाळ येणार पकवान, ह्याच्याशिवाय आपल्याला दुसरं काय? आम्हा घरी धन शब्दांची धरत नाही. आता आपल्यासाठी धन काय? अभंग हेच आपलं सगळ्यात मोठं धन आहे. मग महाराजांनी गळ्यात विणा अडकवायचा, हातात चिपळे घ्यायच्या, ती पागोटी बांधायची, बाराबंदी अडकवायची, मग भामचंद्राव जा, घोरडेश्वराव जा, भंडारा डोंगराव जा, आणि तिथं जाऊन भजन करायचं. एवढं भजन केलं, एवढं भजन केलं. बंडूबुवा सांगायचे सदा नाम घोष करू हरी,
नाम घोष करू हरी, नाम घोष करू हरी.
हो तेरे सर्व सुख झालो सर्व अलंकार. सर्व सुख झालो सर्व अलंकार.